नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होईल. दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्येला पितृपक्षाची समाप्ती होईल. या पितृपक्षात आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितरांना स्मरून श्राद्ध कर्म केले जाते. यालाच महालय किंवा महाळ असे म्हटले जाते. पितृपक्षात श्राद्ध केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तर बऱ्याच जणांना हे श्राद्ध कधी करावे हे माहीत नसते. आपल्या पूर्वजांचा ज्या तिथीला मृत्यू झालेला असतो त्या तिथीलाच हे श्राद्ध केले जाते. पूर्वापार ज्या तिथीला आपण हे श्राद्ध करतो त्याच तिथीला हे श्राद्ध कर्म करावे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिले जाते व यथाशक्ती दानधर्मही केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करण्याला विशेष महत्त्व आहे. या पितृपंधरवड्यात आपण आपल्या पितरांना स्मरून श्राद्ध कर्म केले नाही तर पितृदोष लागू शकतो. आपल्याला पितृदोष आहे हे कसे ओळखावे? तर ज्यांना पितृदोष आहे त्यांना संसारिक आयुष्यात खूपच अडचणींचा सामना करावा लागतो. लग्न न जमणे, मुले न होणे किंवा शिक्षणात अडचणी येणे, सतत आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणे अशा अनेक समस्या पितृदोषामुळे आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल त्यांनी सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध करावे. श्राद्ध करण्याने आपल्या पितरांना उद्देशून तर्पण करणे आवश्यक असते. या दिवशी ब्राह्मणांना बोलवून पिंडदान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ब्राह्मणांना आपल्या कुवतीनुसार भोजन द्यावे, दक्षिणा द्यावी. या पितृपंधरवड्यात तीन पिढ्यापर्यंत श्राद्ध करण्याची पद्धत आहे. आपल्या तीन पिढ्या म्हणजे आपले वडील, आजोबा आणि पणजोबा यांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. यांना तीन देवताप्रमाणे मानले जाते. वडिलांना वसु, आजोबांना रुद्र व पणजोबांना आदित्य या देवते समान मानले जाते. यांना आपल्या सर्व पिढ्यांचे प्रतिनिधी मानून श्राद्धकर्म केले जाते. धर्मशास्त्रानुसार श्राद्धा दिवशी आपले पूर्वज सूक्ष्म रूपाने उपस्थित असतात आणि आपण केलेल्या नैवेद्याचा सूक्ष्म रूपाने आस्वाद घेतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला सुख समृद्धीसाठी आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला आपल्या कौटुंबिक आयुष्यात चांगली प्रगती होते. मुलामुलींची अडलेली विवाह होतात, संतती सौख्य मिळते व अडलेली सर्व कामे मार्गी लागून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. आपल्याला जर काहीच करणे शक्य नसेल तर किमान सर्वपित्री अमावस्या दिवशी पितरांना स्मरून कावळ्याला दहीभाताचा नैवेद्य ठेवावा, त्यावर थोडे काळे तीळ टाकावे. असा नैवेद्य तुम्ही सर्वपित्री अमावस्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर किंवा टेरेसवर ठेवू शकता. यामुळे नक्कीच आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या पितरांना सद्गती मिळेल. आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा, जर पितृदोष असेल त्यातून लवकर आपली सुटका व्हावी व आपल्या कुटुंबाला व आपल्याला सुख समृद्धी मिळावी यासाठी या पितृ पंधरवड्यात एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या पितरांना मुक्ती मिळावी म्हणून व आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळावा यासाठी पितृ पंधरवड्यात पितरांच्या स्मरणार्थ पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावे. हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः म्हणून जल अर्पण करावे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जमेल तितका जप करत आपण पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणाही घालाव्यात. त्याचबरोबर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या खाली तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवाही लावावा. हा उपाय तुम्ही सूर्योदयानंतर केला तरी चालतो किंवा दिवसभरात किंवा सायंकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय केला तरी चालतो. त्याचबरोबर तुम्ही पितृ पंधरवड्यात रोज दही भाताचा नैवेद्य दक्षिण दिशेला ठेवावा. या उपायाने नक्कीच आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. पितृ पंधरवड्यात पितरांना स्मरून पिंपळ वृक्षाला जल अर्पण करणे, त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्य ठेवणे यामुळे नक्कीच आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होईल व आपल्याला त्यांचे अनेक आशीर्वाद मिळतील. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.